Shivsena म्हणून शिंदे गटात आम्ही मी उपविभाग प्रमुख म्हणून दीड वर्ष काम केलं. काम खूप चांगलं करत असतो. इतरांनी जेव्हा पक्षप्रवेश झाला त्याच्यानंतर थोडेसे वाद निर्माण झाले आणि त्या वादातून आपल्याला जिथे मान सन्मान नाही त्या ठिकाणी राहणं योग्य नाहीये, कारण आपण काम करणारे कार्यकर्ता आहोत. तसंच झालं उबाटामध्ये आम्हाला सहा महिने बसवण्यात आलं, पदं दिली नाहीत आणि पदं देण्याची वेळ आली तेव्हा म्हटलं की याच्या हाताखाली काम करावं लागेल, त्याच्या हाताखाली काम करावं लागेल. तसं मी कोणाच्या हाताखाली काम करायला आपण येत नाही. म्हणजे लोकांनी यापूर्वीच्या जे कोणी असेल नगरसेवक, जे काय जे काय ज्या पक्षाचे होते, जे काय कार्यकर्ते होते, त्यांनी काय केलं या लोकांसाठी, अक्षरशः पाहताना ना डोळ्यात अश्रू येतात. मी इथे नवकी आहे, मी मत मागायला जाणं म्हणजे चुकीचं आहे. मत मागणं म्हणजे सेल्फिश आहोत आपण, मत मागतो आणि लोकांना सोडून देतो. काही लोकांना लोकांचं असं म्हणणं आहे की ही दुसऱ्या वॉर्डमधून आले, हिचा डिपॉझिट जप्त होईल. माझ्या डिपॉझिटकडे लक्ष देऊ नका, तुम्ही तुमचा प्रचार करा. आपण सेम आहोत, तुम्हालाही दोन हात आहेत, मलाही दोन हात आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्याच वोटर समोर आपण कुठली तरी श्रीमंत गरीबाची भिंत बांधतोय. अजूनही कुठे वाटत नाही की महिला तशा सक्षम, म्हणजे आपण काय लाडकी बहीण योजना आणि कुठल्याही योजना राबवल्यानंतर महिला सक्षमीकरण होतं असं नाही.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत, पंधरा तारखेला मतदान होणार आहे. उमेदवारांच्या मुलाखतींचं सदर आपण चालू केलेलं आहे. मुंबईतील वरळीतील वॉर्ड क्रमांक एकशे सत्त्याण्णवच्या अपक्ष उमेदवार रेणुका तांबे आपल्या सोबत आहेत. रेणुकाताई, स्वागत आहे आपलं. आपण अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे, आपल्या मागे बॅनरवरती दिसतंय पुस्तक ही आपली निशाणी आहे. संपूर्ण परिचय हवा होता या वरळीकरांना, वॉर्ड क्रमांक एकशे सत्त्याण्णवच्या सर्वच या स्थानिकांना, या रहिवाशांना, तुमच्या मतदारांना काय सांगाल, पूर्ण परिचय द्या आपला.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम, जय मीन. मी रेणुका धनंजय तांबे, राहणार वरळी बीडीडी चाळ एकशे सहा, विभाग क्रमांक वन नाईन्टी फाय. मी तिथून वन नाईन्टी सेवन मध्ये इथे अपक्ष उमेदवार फॉर्म भरला आहे.
ताई, काय सांगताय, पूर्ण तुमचे शैक्षणिक बॅकग्राऊंड सांगा, सामाजिक, राजकीय, सर्वच तुमच्याबद्दलची माहिती ऐकण्यासाठी इच्छुक आहोत आपण. बऱ्याचदा कसं होतं की आपण उमेदवार पत्रकं वगैरे देता, काही रहिवाशांना, काही आपल्या ऑडियन्सला किंवा तुमच्या या इकडच्या स्थानिकांपर्यंत संपूर्ण माहिती तुमच्याबद्दल पोहोचत नाही. कदाचित या बातमीच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ते पोहोचू शकतं. तुम्ही सांगा पूर्ण.
मी माझं शिक्षण दहावीपर्यंत झालेलं आहे. थोडा फॅमिली इश्यू होता, माझ्या आई वडील ऑफ झाल्यानंतर माझ्यावर माझ्या दोन बहिणी आणि मुलं भावाची जबाबदारी होती, त्याच्यानंतर शिक्षण करू शकले नाही. पण राजकीय प्रवास माझा मनोजभाई संसारे, माझे गुरु वडाळ्याचे, वडाळ्याचा ढाणा भाग म्हणून मनोजभाई संसारेंना ओळखलं जातं आणि दलित पॅन्थरचे एक मोठे म्हणजे एक लीडर आणि कार्यकर्ता घडवणारे असे आमचे मनोजभाई संसारे जे माझे गुरु आहेत, त्यांच्यापासून राजकारणात येत म्हणजे गेल्या पंधरा वर्षापासून आम्हाला त्यांचा सहवास लागला. अचानक मनोजभाई संसारे आम्हाला सोडून निघून गेले, पण त्याच्यानंतरही आजही आमच्या मनामध्ये मनोजभाई संसारे त्याच उमेदने जिवंत आहेत आणि आम्ही त्यांच्या म्हणजे त्यांनी जे शिकवलंय त्याच्यावर आम्ही राजकारण करत आलोय.
रेणुकाताई, आता हा झाला तुमचा सामाजिक प्रवास. आता राजकीय बदल आपल्या आयुष्यात बरेच झालेले आहेत. आपण दोन पक्षांमधून सुमारे मला वाटतं या गेल्या एक दोन वर्षात पक्षांतर केलेलं आहे. आता अपक्ष आपण उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तिकडचा अनुभव कसा होता, कसं कसं बदल होत गेले आपल्या राजकीय करिअरमध्ये?
आम्ही पहिल्यांदा शिवसेना जे म्हणजे शिंदे गट, असं शिंदे गट बोललं नाही पाहिजे पण आता बोला म्हणजे कोणती शिवसेना म्हणून शिंदे गटात आम्ही मी उपविभाग प्रमुख म्हणून दीड वर्ष काम केलं. काम खूप चांगलं करत असतो. इतरांनी जेव्हा पक्षप्रवेश झाला त्याच्यानंतर थोडेसे वाद निर्माण झाले आणि त्या वादातून आपल्याला जिथे मान सन्मान नाही त्या ठिकाणी राहणं योग्य नाहीये, कारण आपण काम करणारे कार्यकर्ता आहोत आणि आपल्यात ती काम करण्याची धमक आहे. बॅनर कोणताही असो, पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उमेद असली पाहिजे काम करण्याची आणि ती माझ्यामध्ये आहे, म्हणून मी त्या बॅनरवर लक्ष दिलं नाही. मी दुसऱ्या पक्षामध्ये हे केलं, पक्षांतर केलं, पण त्याही पक्षात तसंच झालं. उबाटामध्ये आम्हाला सहा महिने बसवण्यात आलं, पदं दिली नाहीत आणि पदं देण्याची वेळ आली तेव्हा म्हटलं की याच्या हाताखाली काम करावं लागेल, त्याच्या हाताखाली काम करावं लागेल. तसं मी कोणाच्या हाताखाली काम करायला आपण येत नाही. आपण पक्षप्रमुख जे असतात, जसे की शिंदे साहेब आहेत किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, आपण त्यांच्याबरोबर काम करण्यात इच्छुक असतो. ग्राउंड लेवलच्या कोणत्याही कार्यकर्त्याच्या हाताखाली काम करणं हे मला योग्य वाटत नाही.
बरोबर.
त्याच त्या
त्यानंतर त्यानंतर आपण मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस,
हा मी राष्ट्रवादीत प्रवेश केला. राष्ट्रवादीत काम करत असताना मला दादांची म्हणजे दादांच्या कामावर खूप विश्वास होता आणि आपण तिथे आलो, पण तिथेही तसंच झालं, काय माहिती नाही. ग्राउंड लेवलला म्हणजे आम्ही काम करत आलो. मी दहीहंडी घेतली, त्याच्यानंतर गणपतीमध्ये अल्पोहारचा कार्यक्रम घेतला, त्याच्यानंतर सहा महिने मी कंटिन्युअसली काम करत आली, सहा प्रोग्राम घेतले पक्षासाठी. त्या त्यानंतर सहा डिसेंबरला आपण सोळा हजार लोकांना भोजनदान कार्यक्रम ठेवलं पक्षामार्फत. पक्षाचा एकही फंडिंग नव्हती, आपण स्व खर्चाने आपण तो कार्यक्रम केला, पण आपल्याला आवड आहे, मी दरवर्षी तो कार्यक्रम करते. त्याच्यामध्ये शेवटी बॅनर कोणता तरी लावावा म्हणून आपण ज्या ठिकाणी काम करतोय ते बॅनर असला पाहिजे, म्हणून आम्ही दादांबरोबर काम करत असताना मी तो बॅनर तिथे यूज केला, वापरला. पण त्यानंतरही आम्हाला जेव्हा तिकीट देण्याची वेळ आली तेव्हा आपलं नाव कंटिन्युअसली तिथे गाजत होतं आणि आपण जी उमेदवारी मागितली होती ती शेवटच्या क्षणापर्यंत हो म्हणूनच होती. रात्री नऊ वाजता आम्हाला पक्ष ऑफिसमध्ये बोलवलं, तिथे आम्हाला बसवून ठेवण्यात आलं आणि अचानकपणे आम्हाला आतमध्ये नवाबभाईंनी आतमध्ये बोलवलं. नवाबभाई म्हटले की बाबा रे, इथे दोन उमेदवारांची नावं आहेत, एक तर तुमचं नाव आहे, नंतर मज्जन खानजींचं नाव आहे. पण तो महिला वॉर्ड होता, नवाब मलिक साहेबांनी तो विचार केला नाही आणि आपण काम करत असणाऱ्या व्यक्तीला त्यांनी तसा चान्स दिला नाही. तो एक विषय झाला की दोघांमध्ये बाबा तुमच्या एकाचं होईल. मी म्हटलं जो पक्षाचा निर्णय असेल तो नक्कीच आम्ही मान्य करू, पण जर नाही पटला तर आम्ही स्वबळावर लढण्याची ताकद ठेवतो. आणि मी तसंच केलं. नंतर जर म्हणजे त्यांनी म्हटले की बाबा आमचे जुने कार्यकर्ते आहेत, म्हटलं ठीक आहे, मी काय नाराज झाले नाही, कारण मला स्वतःवर ताकद आहे आणि मला या वॉर्डमध्ये यायचंच होतं आणि इथून लढायचंच होतं. ही माझी पहिलीच इच्छा होती. मला माहित नव्हतं की हा वॉर्ड ओपनमध्ये लागेल, मी ओपनमध्ये येते, पण माझा विश्वास होता की मला वन नाईन्टी सेवन मधूनच लढायचंय. आणि बोलतात ना देवानी आणि निसर्गाने माझी इच्छा ती पूर्ण केली आणि इथे ओपन वॉर्ड लागला आणि मी इथे आली.
आम्ही पाहतोय आपली रॅली निघते, बरीच माणसं मंडळी आपल्यासोबत फिरत असतात. आता ह्या वन नाईन्टी सेव्हन मध्ये आपण घरोघरी फिरताना देखील आढळत आहे. काय तुम्हाला वन नाईन्टी सेव्हन मधले प्रश्न दिसत आहेत आता?
वन नाईन्टी सेवन हा वॉर्ड म्हणजे तसा माझ्यासाठी नवीनच आहे. आपण वर वर पाहत होतो वॉर्ड, पण इंटरनली वॉर्ड जेव्हा मी पाहिला, मी डोर टू डोअर गेली, लोकांपर्यंत पोहोचली ना, अक्षरशः माझं मन आतून रडत होतं. लोकांची लोक अजूनही अशा परिस्थितीत राहतात. म्हणजे लोकांनी यापूर्वीच्या म्हणजे कोणी असेल नगरसेवक, जे काय जे काय ज्या पक्षाचे होते, जे काय कार्यकर्ते होते, त्यांनी काय केलं या लोकांसाठी, अक्षरशः पाहताना ना डोळ्यात अश्रू येतात. आम्ही मद्रासवाडी, मार्कंडेश्वर नगर त्या ठिकाणी जेव्हा गेलो, मद्रासवाडीमध्ये असं सिच्युएशन आहे की तिथे ऊन माहिती नाही लोकांना, अशा सिच्युएशनमध्ये लोक राहतात. माझ्याकडे काही व्हिडिओज आहेत जे गटराचा जे प्रकल्प तिथे बाजूला चालू आहे, लोकांना एवढा त्रास होतोय, लोक अक्षरशः त्या गोष्टीला वैतागलेत आणि अक्षरशः त्यांचे म्हणजे आपण आपण त्या परिस्थितीत राहूच शकत नाहीत. माझ्याकडे काही व्हिडिओज आहेत तिथल्या लोकांनी म्हणजे मला ते दिले की बाबा इथल्या ज्या लोकांनी आमच्याबरोबर हे घडलंय तसं असं पुढे होऊ नये, आम्ही इलेक्शनला उतरू का? कारण आतापर्यंतच्या कोणत्याही नगरसेवकांनी आमचे प्रश्न हे मिटवले नाहीत किंवा कोणत्याही पक्षाचा असो, मी असं म्हणत नाही की ठराविक लोकांनीच, जे जे या पक्षाचे किंवा इतर पक्षांचे कोणत्याही पक्षाचे जे जे उमेदवार इथे निवडून आले त्यांनी लोकांसाठी काहीच केलं नाही असं माझं म्हणणं आहे.
रेणुकाताई, आता ह्या विषयाला एक गृ- धरून चला, गृहीत धरा, किंवा आपण एक म्हणू शकतो तुम्ही या केसमध्ये तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आलात तर काय काय विषय मार्गी लागतील?
पहिला तर जो डेव्हलपमेंटचा विषय आहे इथला, लोक ज्या परिस्थितीत राहतात त्याच्यावर आपण पहिला विचार केला पाहिजे, कारण लोकांच्या मूलभूत गर गरजा आहेत अन्न, वस्त्र, निवारा. अन्न आहे त्यांच्याकडे, ते कमवतात, मेहनत करतात रात्रंदिवस. जो निवाराचा विषय आहे ना तो खूप हळवा आहे. आणि म्हणजे असंच या सिच्युएशनमध्ये वरळीसारखा डेव्हलपमेंट एरिया आहे हेच म्हणजे असं आतून फील होतं की वरळीमध्ये असंही घडतं. आपल्या इथे बाजूलाच शौचालय आहेत. मी आता काही आपल्या समाजाच्या महिला आहेत, मुस्लिम समाजाच्या, आपल्या बौद्ध समाजाच्या महिला आहेत. आपण जेव्हा आतमध्ये गेलो व्ही पी नगरमध्ये, तिथे असं सांगण्यात आलं की तिथे पाच सहा टॉयलेट आहेत, पण त्यातले दोन टॉयलेट बंद करून ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये सामान ठेवलं जातं आणि त्यातल्या एका टॉयलेटमध्ये इथले वर्चस्व असणारे पूर्वीची जी नगरसेवक सत्ताधारी लोक आहेत त्यांनी त्याला टाळा मारलाय. आणि अशा सिच्युएशनमध्ये एवढ्या लोकवस्तीमध्ये फक्त दोन टॉयलेट तिथे ओपन आहेत, त्याच्यामुळे तिथल्या महिलांना त्रास होतो. माझं म्हणजे बीएमसीचे एवढंच म्हणणं आहे की आपण कोणाच्या ताटाखालचं मांजर नाही आहोत, त्या लोकांना त्यांचा न्याय द्या. आणि याच्या पुढेही जे काही घटना घडतील, त्यांचे टॉयलेट साफ होत नाहीत, इथे कचरेवाला येत नाही, याचा अर्थ काय होतो? ही पण लोक आहेत ना, यांचा पण अधिकार आहे, हे पण टॅक्स भरतात. भले ती आपल्यासारखी लोक आहे, आपल्यासारखीच लोक आहेत, पण ते स्लम मध्ये राहतात. त्याचा अर्थ हा नाहीये ना की ते एकदम या परिस्थितीत तुम्ही त्यांना सोडून दिलाय. यातून कुठेतरी त्यांनी तो विषय संपवावा, त्यांच्यासाठी बीएमसीनी कोणत्या तरी योजना राबवाव्यात आणि लोकांपर्यंत पोहोचवावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
काय सांगताय आणखीन या वन नाईन्टी सेव्हन मध्ये तुम्हाला विशेष आलेले अनुभव काय सांगाल या रॅलीच्या दरम्यान, प्रचाराच्या दरम्यान?
विशेष अनुभव म्हणजे इथल्या लोकांना आपण कमी वेळामध्ये आपण लोकांच्या मनापर्यंत पोहोचलो. माझं मी ऑफिस घेतल्यानंतर इथे मला एवढं म्हणजे भले कुठलाही समाज असो, दुसरी लोक बाहेरून इथे येतात आणि बोलतात ना की कोणाला एवढा प्रेम मिळत नाही, पण इथल्या लोकांनी मला भरभरून प्रेम दिलं. म्हणजे आजूबाजूची लोक म्हणजे जेवलात का किंवा काय, ही जी आपुलकी आहे ना त्यांची खूप महत्वाची आहे. मी ऑफिस टाकल्यानंतर कोणीही बाहेर आलं, बाई इधर ऑफिस का है Renuka Tambe, ओ बुक वाली इधर इधर ऑफिस आहे, हे मी त्यांच्या मनामध्ये शिरले, हे माझ्यासाठी खूप महत्वाचं ठरलंय. आणि आत्ता माहीत नाही पण पुढच्या पाच वर्ष त्यांच्या मनामध्ये मीच असणार आहे, कारण इलेक्शन पुरतं नाही, मी माझ्या पॅम्पलेट्सवर माझा नंबर छापलाय, जेणेकरून याच्या नंतरही कधीही कधीही कोणालाही इथे कुठल्याही गोष्टीचा इश्यू आला तर मी त्यांना मी मतं मागायला जाताना मी मत नाही मागत, मी त्यांना एकच समजून सांगते, खाला मौसी ये मेरा नंबर है, ताई हा माझा नंबर आहे, या नंबरवर नक्कीच तुम्ही कॉल करा आणि तुमच्या समस्या मला सांगा. मी इथे नवकी आहे, मी मत मागायला जाणं म्हणजे चुकीचं आहे. मत मागणं म्हणजे सेल्फिश आहोत आपण, मत मागतो आणि लोकांना सोडून देतो. मी त्यांना एकच सांगते, हे इलेक्शन संपलं सतरा अठरा तारखेनंतर, नंतर तुम्ही मला एकदा आजमावा, मला एकदा कॉल करा, मी तुमच्यासाठी नक्कीच या वॉर्डमध्ये हजर असेल. तुमच्या काही समस्या असतील मी नक्कीच प्रयत्न करेन निभवण्याचा आणि त्या पुऱ्या करण्याचा. काही लोकांना लोकांचं असं म्हणणं आहे की ही दुसऱ्या वॉर्डमधून आले, हिचा डिपॉझिट जप्त होईल. माझ्या डिपॉझिटकडे लक्ष देऊ नका, तुम्ही तुमचा प्रचार करा आणि तुम्ही जिंकून या, कारण मला गॅरंटी आहे की माझे जे विरोधक आहेत ते काही जिंकून येत नाहीत. हा एकदाच लक बाय चान्स वॉर्ड आहे, एकदाच गुलाल लागला जातो, त्याच्यानंतर सारखा सारखा गुलाल काही इथे लागत नाही. हे त्यांनी आपल्या मस्तकात फिट करावं.
कारण याच्यानंतर त्यांना हा गुलाल विजयाचा लागणार नाही आणि मला नाही लागला तरी चालेल, पण माझा आनंद त्याच्यात आहे की या कुणाला गुलाल नाही लागावा. नवीन चेहऱ्याला नक्कीच मत द्या तुम्ही आणि लोकांकडून कामं, लोकांची कामं करून घ्या. आणि लोकांनी ज्याला निवडून दिलाय ना नक्कीच त्याचा दरवाजा रात्री बारा आणि एक वाजता ठोकवा, आम्ही तुला मत दिलाय, मग आमचा अधिकार आहे तू, तू काम करण्याचा, हे त्यांनी नक्कीच करावं असं मला वाटतं.
आता एक ब्रॉड लेवलचा किंवा मोठ्या लेवलचा प्रश्न विचारतो, मुंबई महानगरपालिकेला कुठले धोरणात्मक बदल अपेक्षित आहेत?
आपण डेव्हलपमेंटच्या विषयाखाली म्हणजे बीएमसीने हा विषय घ्यावा की आत्ताची पर आत्ताच्या परिस्थितीमध्ये वरळी डेव्हलपमेंट करायला तुम्ही चालला आहात, पण वरळी डेव्हलपमेंट करत असताना लोकांचे थोडे प्रॉब्लेम समजा. आज ठिकठिकाणी डेव्हलपिंग चालू आहे, लोक घरं घरं खाली करून दुसऱ्या ठिकाणी जात असतात, त्याच्यामुळे वरळीमध्ये म्हणजे एक पिरियड ठेवा तुम्ही, त्या पिरियडमध्ये तो टप्पा खाली करा, कारण मुलांच्या शाळा आहेत, इतर काही गोष्टी आहेत, त्याच्यामुळे होतंय काय की लोक अडचणीत आलेली आहेत. बीडीडी चाळ असो, प्रत्येक ठिकाणी आता मला वाटतं मे महिन्यानंतर अजून लोक खाली, ते मधल्या पिरियडमध्ये तुम्ही का खाली करता घरं? त्याच्यासाठी एक लिमिट ठेवा ना की बाबा हा प्रोजेक्ट या इथे सहा महिने, याच्याने लोक बेघर होत चाललेत, लोकांना व्यवस्थित घरं मिळत नाहीयेत, त्यांचे हाल होत आहेत. आणि ट्रान्झिट कॅम्प सारख्या पण आपल्याला सवलती मिळत नाहीयेत वरळीमध्ये. आणि जे काही भाडं देतात पंचवीस हजार बावीस हजार, त्याच्यामध्ये वरळीसारख्या एरियामध्ये आत्ताच्या क्षणामध्ये घर घेणं खूप कठीण झालेलं आहे. त्यामुळे माझी बोलतात ना या बीएमसीला एवढंच मागणं आहे की तुम्ही पुढचे प्रोजेक्ट चालू करताना पहिलं हे पहा की जो आपण प्रोजेक्टला अप्रुव्हल दिलेला आहे त्याचा कुठे पाया तरी खोदलाय का? त्यांना ज्या नागरिकांना आपण आश्वासन दिलं होतं बिल्डरांनी तीन तीन वर्षाचं, सहा सहा वर्षाचं, तिथे कोणती कामं चालू आहेत का? त्याच्यानंतर तुम्ही नक्कीच अप्रुव्हल द्या, कारण बदल हा झालाच पाहिजे आणि वरळीमध्ये मोठ्या प्रमाणात बदल हा झालाच पाहिजे, लोकांची घरं सुधारलीच पाहिजेत, पण त्याचा अर्थ हा नाही की लोकांना कुठे आपण त्रासात टाकलं पाहिजे.
रेणुकाताई, माझ्या माहितीनुसार वरळी सी सीफेसच्या इथे लोढा विकासकाचा प्रोजेक्ट चालू आहे, तर तो जो परिसर आहे तो पण ह्या वन नाईन्टी सेव्हन वॉर्डमध्ये येतो का?
मद्रासवाडी जो प्रकल्प आहे तो नक्कीच त्याच्यामध्ये येतो. जे बाथरूम आहे तिथे एंडिंग होते या वॉर्डची,
हा, आणि त्याच्या समोर लोढा विकासकाचा प्रोजेक्ट चालू आहे, लोढांचा तो नाही येत ना?
नाही तो वन नाईन्टी सिक्स मध्ये येतो. जी भिंत बांधण्यात आली तो माझ्या वॉर्डमध्ये येतो.
त्याबाबत तुमचं काय मत आहे त्या भिंतीच्या बाबतीत?
ती भिंत बांध बांधणं म्हणजे समोरचे समोरचा पक्ष हा बलाढ्य आहे, मला त्या पक्षाविरुद्ध बोलायचं नाहीये, पण आपण जी माणसं आहोत ना ते आपण सेम आहोत. तुम्हालाही दोन हात आहेत, मलाही दोन हात आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्याच वोटर समोर आपण कुठली तरी श्रीमंत गरीबाची भिंत बांधतोय, हे त्यांनी लक्षात घ्यावं. भिंत बांधणं म्हणजे काय झालं की सकाळी उठल्यानंतर त्यांना आम्हाला पाहायचं नाहीये का, किंवा आम्हाला त्यांचं दर्शन नाही मिळालं पाहिजे असा विषय काय आहे का? तर आपण सगळी ही माणसंच आहोत. निसर्गाच्या नियमानुसार ज्यांना ज्यांना जे मिळालं पाहिजे ते मिळालंच पाहिजे. आणि अशा भिंती उभ्या करू नका, नाहीतर लोक कुठेतरी आपल्यासाठी भिंत उभी करतील आणि आपल्याला वोटिंग मिळणार नाही.
ताई, महिलांच्या बाबतीत, महिलांच्या हक्कांच्या बाबतीत किंवा महिला सक्षमीकरण किंवा महिलांच्या बाजूने अजून कुठल्या पॉलिसी यायला पाहिजेत समाजामध्ये सरकारच्या माध्यमातून असं वाटतं तुम्हाला? काय व्हायला पाहिजेत बदल?
दादा, तुम्ही हा प्रश्न खूप चांगला केला की महिला सक्षमीकरण, पण मला अजूनही कुठे वाटत नाही की महिला तशा सक्षम, म्हणजे आपण काय लाडकी बहीण योजना आणि कुठल्याही योजना राबवल्यानंतर महिला सक्षमीकरण होतं असं नाही. ती लाडकी बहीण योजना राबवण्यापेक्षा आमच्या ज्या लहान मुली आहेत त्यांच्यासाठी कराटे वगैरे अशा काही गोष्टी निर्माण केल्या, म्हणजे तसं काही आपण स्कूलमधूनच फ्री ऑफ कॉस्ट तसे काही विषय ठेवले तर मुलींसाठी मुलींसाठी जे पहिला याच्यामध्ये जे काय ते लाठी वगैरे असं ते चालवण्याचं हे होतं, त्यावेळेस पण लोक विचार करायची होती की पुढे जाऊन महिलेला काहीतरी त्रास होणार, तर स्वतःचे वडीलही मुलींना तसं प्रिपेअर करत होते. तसं आपण, मला असं वाटतं की मुलांसाठी त्या योजना राबवाव्या. आणि सक्षमीकरणाची गोष्ट म्हटल्यानंतर तुम्हाला एकच म्हणते, आज भारतामध्ये कुठे सक्षमीकरण आहे महिलांचं? तुम्ही पाहता खुल्या महिलांवर रेप होतात, काही लहान मुलींवर रेप होतात, या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. मग सक्षमीकरण येतंय कुठे? आणि तुम्ही म्हणता की चोवीस तास पोलीस स्टेशन उघडं आहे, असं जर असतं तर आपला भारताचा रेकॉर्ड बघा, मिनिटाला तासाला किती काय प्रमाणात मुलींवर बोलतात ना अत्याचार होतात. आणि ते पाहताना डोळे कुठेतरी भरून येतात की आत्ताही आपल्या जनरेशनमध्ये असे घाणेरडे वृत्तीचे पुरुष आहेत की महिलांवर एवढा अत्याचार करतात, ते पाहताना ना योग्य नाही वाटत. अशा लोकांसाठी त्यांनी एकच करावं, दुबईचा तो जो आहे त्यांचा कायदा तो योग्य कायदा आहे दादा. आपण विचार करत राहतो की यांना काय करावं काय करावं, यांना पोलीस स्टेशनमध्ये हे करतो आपण, जेलमध्ये ठेवतो, नंतर ते तिकडे मस्त जेलमध्ये खात असतात आणि त्याचा पूर्णपणे खर्च आपली लोक करत असतात, सरकार करत असतं, आपल्या टॅक्समधून जातो. मग अशा नालायक लोकांना जर आपल्याकडे प्रूफ आहेत तर तेव्हाच त्यांना शिक्षा द्यावी, जेणेकरून पुढे जाणारी लोक घाबरतील, काही नाही रे बाबा भारतामध्ये पण हा कायदा निघालाय की स्त्रीला वाकड्या नजरेने बघितलं तर डोळे फोडले जातात. असा कायदा आपल्यात यावा तेव्हा तेव्हा कुठे भारतामध्ये नक्कीच महिलांचं सक्षमीकरण होईल.
या Renuka Tambe होत्या आपल्या सडेतोड वक्तव्यासाठी आणि अग्रेसिव्ह स्वभावासाठी या या विभागात या जाणल्या जातात. तरी देखील ही एक सामंजस्याने किंवा आपण म्हणू शकतो समाजहिताच्या अ, अनुषंगाने दिलेली त्यांची ही एक मुलाखत होती. ताई, आपल्याला खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या पंधरा तारखेला मतदान होणार आहे, त्याच्या अनुषंगाने शेवटचं काय सांगाल तुम्ही?
Thank you. मी खूप मी खूप खुश आहे आणि बोलतात ना की मला निसर्गाने जी बुक निशाणी दिली आहे, बुक म्हणजे भगवद्गीता होते, बुकमध्ये ज्ञानेश्वरी होते, बुक म्हणजे आपला कुराण होतं, बुक म्हणजे बायबल होतो.
मतदारांसाठी काय आवाहन असेल?
माझा एकच विषय आहे की बुकवर बुक या निशाणीवर शिक्का मारा आणि मला विजयी करा. Thank you.
Camera person Alpesh पवारसह मी abhishekshinde, बातमीकार, चेहरा मुंबईचा. मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.